शिंदखेडा तालुक्यातील देगाव येथील जयदीप नॉलेज कॅम्प्स येथे स्वर्गीय आईसाहेब मीनाताई गिरासे यांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा व हरिभक्त परायण जनार्दन महाराज आरावेकर यांच्या जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. देगाव तालुका शिंदखेडा येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी केंद्रीय मंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत स्मारकाचे लोकार्पण करण्यात आले. सोबत भाजपा जिल्हाध्यक्ष नारायण पाटील, महाराष्ट्र ऊर्जा विभागाचे माननीय संचालक गुलाबसिंग गिरासे, कॅम्पचे आधारस्तंभ रजेसिंग गिरासे सर, हरिभक्त परायण ओंकार सिंग बापू गिरासे, जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर भामरे, हस्ती बँकेचे चेअरमन कैलास जैन, माजी नगराध्यक्ष बापूसाहेब रवींद्र देशमुख, कार्यक्रमाचे आयोजक जयदीप कॅम्पचे चेअरमन दीपक दादा गिरासे, प्रधानमंत्री कार्यालयीन सदस्य हेमंत पवार, भाजपा संघटक डी एस गिरासे, जिल्हा परिषद सदस्य वीरेंद्र सिंग गिरासे, व्हिजिलन्स अधिकारी कोकणचे सतीश गिरासे, पंचायत समिती सदस्य रणजित सिंग गिरासे, देगावचे सरपंच राजेंद्र पाटील, इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर राहुल गिरासे, सुरतचे माजी नगरसेवक शशीधर देसले, मेथी सरपंच रमाकांत बागले तसे आयोजकांवर प्रेम करणारे गावातील परिसरातील आलेले सर्वच राजकीय सामाजिक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर पुढील कीर्तनाचा कार्यक्रम हरिभक्तपरायण श्री जनार्दन महाराज यांनी अतिशय सुंदर व मधुर आवाजातून आईविषयी गाणी गायली. यावेळी कीर्तन ऐकण्यासाठी गाव व परिसरातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटपर्यंत संपूर्ण कार्यक्रम अतिशय सुंदर झाला.
फारसे राजकीय पार्श्वभूमी नाही असं दीपक म्हटला तू. राजकीय पार वारसा तर तुला आईपासनं आणि स्वर्गीय नारायणांना, नारायणांना तुझे आजोबा, आईचे मामा. हे अशासाठी सांगतोय भाऊसाहेब, नारायण अण्णाचं माझ्यावर फार प्रेम होतं आबा, हे त्यांना मला विशेष आनंद होतोय.
कौतुक करावं असं वाटतं, पण जे आई वडिलांवर प्रेम करतात ते लोक मला फार आवडतात. आणि आई वडिलांची सेवा करणारे त्यांना आयुष्यात कधीच कमी पडत नाही. आणि म्हणून दीपक, वर्षापूर्वी तू ठरवलंस मी माझ्या आईचं स्मारक उभं करणार, आणि आज हे भव्य स्मारक उभं केलं आणि आज तू दाखवून दिलंयस खरा खऱ्या दृष्टीने मातृभक्त आहे. कारण ही आपली भारताची संस्कृती आहे. आईचा आशीर्वाद माणसाला जीवनात मोठमोठे कामं करायला लावतात आणि म्हणून आईच्या आशीर्वादामुळे तू एक देगाव सारख्या लहान गावात राहून हे जे इन्स्टिट्यूट्स आहेत, जयदीप इंडस्ट्रियल ट्रेनिंग, त्याचप्रमाणे जयदीप इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज आणि जयदीप रेसिडेन्शियल हॉस्टेल, आणि म्हणून तुझे हाती कार्य घेतलेले आईच्या आशीर्वादाने त्या कार्यात उत्तरोत्तर प्रगती होत जावं आणि तुझ्या माध्यमातून देगाव परिसरातील सर्वसामान्य घरातील तरुणांना उद्योगासाठी एक दालन मिळालं आणि तुझ्या माध्यमातून अनेक मुलांना रोजगार मिळावा. कारण भारताचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांचं हेच स्वप्न आहे, स्किल एज्युकेशन, आणि त्याच्या माध्यमातूनच I T I सारख्या संस्थांना एक मान्यता देऊन ग्रामीण भागातल्या मुलांना I T I झाल्यानंतर रोजगार प्राप्त व्हावा. तर अतिशय चांगलं काम दीपक, तुझं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. आणि ही जी भव्य वास्तू समोर दिसते आहे ही वास्तू तुझ्या कार्याचा उल्लेख करते.